नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय संध्याकाळची रात्रीची खेकडी पकडायला आणि आम्ही चाललोय आता नाही का परजुनाला इथं जवळच, कारण अंधार पण लय आणि तिकडे बघा, तिकडे ढग नाही का ते विजा चमकत आहेत, त्यामुळे आम्ही आता जवळ जाणार आहे, तिथून वर येणार आहे, परजुन्यापासून परत वरती येणार आहे. तर बघा कसं जंगल सुमसाम पडलंय, एकदम शांत वातावरण झालंय. आणि एका ना बघा रील बघा सुटलाय, त्याला काही कामच नाही. विजा बघा कसल्या खतरनाक चमकतात विजा. बघा आपण आलोय आता परजुन्याला पोचलोय आणि गण्याभाऊ गोरभाऊ गेले तिकडे खाली, सागर भाऊ आम्ही चालू इकडे पुढं. अयो बाबा, हे बघा इथे खेकडे दिसले का बघा, दिपत नाही साईडला जर जरा. केवढे बघा, केवढी आहे खेकडे बघा, गण्याभाऊनी पकडले. दाखवा गण्या, हे बघा कसली मोठी आहे, एकदम नादमध्ये. साईज पण भरपूर मोठी आहे. टाका टाका याच्यात, चला टाक रे, चलो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ही बघा, ही बघा केवढी बघा खेकड. आ नाद, पकडा पकडा.
असे एक व्हिडिओ सर.
मासे बघा, मासे पण आहे शेजारीच. खेकडं पकडे सुटले मासे बघा. टाक रे.
याच्यातून खेकड पळून जाणार आहे ना?
नाही पळत, नाही पळत. पुढे खेकडे बघा, बघा, तिथे एक अजून एक खेकड भेटला आपल्याला. दाखवा केवढी.
बारकी.
हा, आहे भरपूर आहे, भरपूर मोठी आहे तरी नाही म्हणण्यापेक्षा.
अरे.
एवढी अशी. हा, गण्याभाऊने एक मोठी पकडली.
अक्षय, ती पिशवी घेऊन ये जा इथले आपल्या याच्या खालची.
हा, एकच मिनिट. केवढी मोठी साईज बघा, कसली मोठी आहे. शिंगडा बघा, एकदम नाद मध्ये, एकदम कडक. टाका टाका. गोरभावने एक पकडले, गण्याभावने पण एक पकडले. चलो बघा इथे एक आहे. दिसते काय बघा, कसली मोठी आहे ना.
व्हिडिओ मध्ये घे. सरळ मोबाईल नाही.
दोन भावाला एक भेटले. बघा, भरपूर मोठी आहे. ही देखो केवढी टाकली बघा. एवढ्या भेटल्यात उजेड आल्या आल्या किती असतील बघा, भरपूर मोठाल्या पण आहेत, एकदम नादमध्ये. चला.
लेफ्ट.
गोरवानी खेकड पकडलेली आहे. बघा केवढी, दाखव. भरपूर मोठे. चला, दगडाखाली खेकडे. दगड उचलायचा भरपूर प्रयत्न आणि यशस्वी झालेले आहेत आपले गणेश भाऊ कोकाटे. हे बघा, इथपर्यंत आली. येऊ, बघा, आली इकडे, आली इकडे, आली. बघा बघा बघा, आली आली. ये आली बरोबर डायरेक्ट माझ्या कॅमेरा खाली.
कॉमेंट्रीत कर ना तू.
पकडलेली आहे खेकड, दाखव. हे बघा, एवढी अशी खेकडे. हिला मी पकडणार नाही कारण लईच बारीक आहे ती. चला, ही बघा दगडाला कशी लटकली बघा, एकदम कडक मध्ये. चला, यू केवढी आहे मापात एकदम. गोरवाला अजून एक भेटले. बघा केवढी मोठी आहे. दाखव.
टाक टाक.
हा ना, चला. गण्यावाने खेकड पकडली, कसली मोठी आहे बघा. उचला. चावला चावली. अर्र. चला.
ते दोन दोन आणले रे.
बघा. गोरगावनं पकडल्यात किती? एकच पकडले. बघा, एवढी पकडले, केवढी आहे ते एकदम नाद. चला टाका.
टाक ना.
दुसरी आहे का? दोन पकडल्यात डायरेक्ट नाद.
एखादं दोन.
आणि यांना नानांपणे पकडले. चला वरती. गण्या कशा पकडल्यात या बघ नाद.
कपाट दाखवते का?
हा का नाही भाऊ? ये हा सागर, हा हा काय पोत वागवायलाच आहे. अयो बघा पडला भाई. खेकडा बिकडा मेली ना बघ तू. हा इथं वर जायचं. चला.
करशील तू बोंबे.
चल, let's go. अयो, जंगल सफारी.
तो तो हे देऊ का तुला? टोचन देऊ का?
दे टोचन दे. काय?
भाताला.
हा बघा, खेकडी वागवणार कसा लटकत लटकत चाललाय.
भूत भूत कसा वरती घेऊन जा.
पळायला लागत आहे.
हा.
असं पळायला लागत आहे बघा.
एक दोन.
किती खेकडे आहेत? दोन आहेत.
फोकस कर, फोकस.
हा
कॅमेरामॅन फोकस करो.
तर तिथे एक खेकडे आणि दुसरी कुठे?
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो हो तिथे.
तिथं तिच्या शेजारी एक आहे.
जाणार का कोणी आत? हे मोठी बरोबर.
मोठी. हा जाऊ का?
नाही जाणार का कोणी? चला मग. जा तू. मला काय असं जा रे.
नाही बाबा.
तुझी वेळ काढतो मी.
आणि चावली तर माझा व्हिडिओ व्हायचा.
गडू नको रे करू. गडू त्याला बांधा.
पकडली का? एक पकडली आहे, दुसरी तिथे बघा केवढी आहे बघा, एकदम नाद.
दुसरी कुठे? हा, तिथंच आहे जशी तिथं बघा.
हा
तू कुठं गेली?
हे बरोबर, ते एक बॅटरी दे ना कॅमेरामॅनच्या गळ्यात अडकायला. काय हातात घेऊन फिरतो?
ओ, दे.
त्याने ती चोर बाजारातून घेतलेली का नाव काही.
हा. केवढी मोठी खेकडे.
300 तिच्या. मला वाटलं अरे प्रत्येक वेळेस गालीच आहे.
अरे लेफ्ट हातात नाही जमत रे. जरा निवळते पाणी कुठे
निवाळू दे.
अरे दिसत नाही तुला?
कुठे दिसली तुला?
अरे बाई यांनी घालवले बाई.
नाही ना, हात धर, हात ठेवलाय ना.
कुठे धरले हातात?
हात ठेवलाय फक्त जमिनीवर.
हा.
नाही रे, धरली.
आहे ते हातापाशी.
हा बघा, धरले आहे.
गावलाय गावलाय.
भ्यावलाय कार्यकर्ता भ्यावलाय. उचला उचला. ओके.
झालं इथं.
पकडली हा बघा केवढी आहे.
लेफ्ट हातात नाही जमत.
दाखव.
हे यांना लय खेकडे घालायला नाही ना.
हा बघा, गणभाव लागला इथं पकडा. मोठी आहे, मोठी आहे, अरे मोठी आहे, भरपूर आहे. साईज ना आहे तिची एकदम.
बघ बघ गोऱ्या, म्हणतो मी उलटी हाताने घेत नाही, त्यानं कुठून पकडले बघ.
हा बघा बघा कसली साईज आहे. गणभाव धरा बरं. साईज बघा कसली आहे. एकदम नाद हा, कडक एकदम.
त्याचा थोबाड घे ना.
हे गणभावनेच पकडले. हे एकदम कडक हा.
आपण गण्यावा कसा दिसत आहे?
एकदम वाढीव, एकदम एकदम वाढीव. हा, गणभाव.
गण्यावा गण्यावा करतो.
गण्याला जर हे ठेव ना, काय याच्यात ठेव, काय सस्पेन मध्ये ठेव.
हा.
डेंजर आहे.
हा, पकडले, अजून एक पकडले. हा हा गण्या भाऊ हा, कसा स्माइल देतो एकदम नाद मध्ये. चला, एक पण खेकड सुटत नाही.
ते काय
कसली.
ते नको ना भाई, भाई पब्लिक पब्लिक देखते.
चला गण्या भाऊ अजून एक पकडले आहे.
काय नाही गप, ते शिवलंय आतून.
चला. बाबा, अरे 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 सुटली हो. हा, इकडे गेले. हे बघा, पकडले.
हे नाही नाही नाही.
गोरभावना पण पकडले आहे.
हा, धरले धरले.
धरली बघा. नाद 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 बॉट धरा बघते.
तर रे उद्या
वेल डन, वेल डन बरोबर, वेल डन. दाखव केवढी. हा, नाद.
नुसता खेकडी पकडल्यात ना इथं.
असं वाकून विकून जायला लागते. फार लागलाय त्या डोक्यात. बघा हे बघ, असं दाखवायला लागतंय वाव.
हा, असं दाखवायला लागतंय. क्वालिटी क्वांटिटी नंतर दाखवतो मला. असं कसं करायला लागतं कळलं ते.
कष्टाशिवाय पर्याय नाही. हे बघा,
कष्टाला पर्याय नाही.
सगळी गँग निघाली आता. असं सामसूम पडलंय सगळं, एकदम अंधार पडला. किडे बिडे येतात मोबाईलवर. असं असं का जाळी बिळीतून पार वाकडं तिकडं निघायला लागत आहे. हा ना, ऍडव्हेंचर करावंच लागतं भाऊ.
हाय काय वाट लागल्या डायरेक्ट. ह्याच्यात कुठून कसा जाव? यो काय पकडीत आहेत.
काही सर नाही, काही विसरून गेला पिशवीच्या काही.
नाही सागर तू.
चला.
ते चल घेतो नको रडू.
हे बघा, एवढ्या अशा खेकडे पकडले. कमीत कमी 20-25 तर असतील ना? जास्त ना. भांडणं झालं डायरेक्ट फोडाफोड बघा डायरेक्ट. विषय हार्ड आहे, फुल राडा झालाय, मारकाट चालली आहे. तर बस, चला, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.